Hi everybody.
काय करते बुंगे?
होत आहे.
काय?
आपाचा विषय लय
काय नाही, गाणं
मग आहे का?
आपा हा काय बसला मग?
ना.
ते गाणं लय डेंजर आहे बरं का, पण आम्हाला माहितच नव्हतं व्हिडिओ चालू आहे.
नाही, आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
आपले मारले.
नाही, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाच्या खिशात क्रेडिटचं कार्ड आहे, पण देत नाही मी. आप्पा बहुत मादरचोत आहे. लय हसले बाय मी तर.
कुठं बघितला व्हिडिओ?
अगं ते आपण बघितलेला आपाचा विषय लय हाय.
ती बारकं म्हणत नाही.
हा, आणि जा दुकानाला कोंबडा मसाला एक आण आणि काय काय आणायचं ते आणायचं.
कोंबडा मसाला आणि दहाचं खोबरं आणि दहाचा कोंबडा मसाला.
खोबरे का
बरं बुंगे, काय चाललंय तुझं? काय?
मोठ्या इतारा.
मोठ्याने बोल.
सगळ्यांना तोंड बंद करा, फक्त बुंगी एकटी बोलल.
आणि विचारायच्या आधी बोलायचं.
हा हा,
आणि चहा देते.
चांगला लागतोय का?
हा.
बघ, चांगला लागतोय का? साखर आहे का बराबर त्यात? गोड लागतोय ना चहा? मीठ बीठ आहे का बराबर व्यवस्थित?
नाही.
मीठ नाही ना टाकलं? सोने, इकडे ये. आली का? त्या बुंगीला चहा चांगला दिला नाहीस तो.
क्या?
इकडे ये. त्या बुंगीला चहा का चांगला दिला नाही? इथं बस बुंगी पशी.
काय गं? चांगलं नाही?
हा.
चांगलं नाही? चांगला दिसतंय मला तर चांगला.
आणि ती म्हणते की मीठ नाही टाकलं.
मीठ नाही टाकलं?
आणि लागायला लागला की.
होय. चहात मीठ असतंय का? चहात मीठ असतंय?
मीठ असू दे नाही तर नसू दे, पण साखर टाकली, चहापत्ती टाकली, हळद मीठ त्यात कोण टाकायचं?
ध्यानात नाही का माझ्या?
थोडी चटणी टाकायची, चव लागली असती.
माझ्या लक्षात नाही आलं. जाऊ दे, उद्यापासून टाक.
अक्कल आहे का तुला जरा तर?
बघ, तुझ्यामुळं प्यायचं असतं. दादा, चहा चांगला आहे ना? बघ, ही माझं पोरग आहे. तू म्हणती जाऊ
हे बघ इकडं तर फुस.
मुद्दाम नका. मग पिऊन झाल्यावर वॅक वॅक लेकर लेकर जाऊ दे बाबा इंटरनॅशनल.
होय, मग आता चहाचं काय करायचं?
हळून ना कुठं जायचं नाही.
त्या खाना पिणार आहे का तू? नाही पिणार. पण चवदार नाही का नाही लागत चहा? एवढा टेस्टी नाही का नाही?
लय बिना थोडा हाय, थोडा थोडा.
<laughs> तू म्हणते मला ते म्हणते हाय की नाही का?
ओलीस.
चव नाही लागत दादा, चव नाही लागत.
मीठ कमी आहे का नाही? म्हण ते म्हणताच म्हणलं.
ओलीस लागते चव.
दिदू, मीठ कमी आहे का?
नाही, जास्त आहे.
म्हणून घेऊ काय हिला हाणू का मला हाणून घेऊ सांग, तूच सांग आता.
लय खराट लागायला लागला ग.
खरट ना? शिंबूड खाला का बघ.
तुला कसं कळलं शंभर खराट लागतो म्हणून?
कारण तिनं बारक्यापणी खाल्ला होता.
मी लहानपणी तू पण खाल्ला होता.
मला माहित
विचार दादाला आहे का ना दादा?
अहो, मी नव्हतो जी बारकी होते तेव्हा.
होता तू.
हा.
तू आधीच आहे तिच्या.
तिसरी.
कावीच आहे का नाही?
ए सन्मा, शाळा शिकली का?
नाही शिकली.
तुला काय माहिती?
शिकली की, शिकली की.
हा. आहे.
का तुला शाळा शिकवतात काय शंभर?
घेतो.
सातवी मोठं का चौथी मोठं?
बर, तू कावीची शपथ कशामुळे घेतली मगाशी सन्या?
चौथी.
हा.
मगाशी कावीची शपथ कशासाठी घेतली?
कोणती काळजी नाही घेतली बाबा.
म्हणजे कावीची.
ए बुंग्या, त्यानं शपथ घेतली होती का नाही मगाशी?
खरं बोल, खोटं बोलू नका.
कावीची शपथ म्हणलं का नाही?
हा.
खोटं बोलायचं नसतंय.
नाही.
मग खरी घेतली का खोटी घेतली?
मला माझ्या ध्यानात नाही.
शपथ घेतली होती का खोटं?
शपथ खरी घेतली का त्याने घेतली ती खोटं होतं?
घेतली.
काय खरी शपथ घेतली का त्याने खोटी घेतली?
ही खोटं बोलते ना?
खरा.
खरं बोलते ना? मग कावा घेतली होती शपथ? खोटं बोलते काय?
नाही घेतले.
नाही घेतली ना? मग आता म्हणली होती का नाही घेतली?
मिळत नाही कुणाचा कुणाला, पडत तिकडं.
खोटी शपथ घेतलेली मी, खोटी शपथ.
पैसे तू घेऊ नको. कावे अशी चापसते आणि पैसे घेते. आता एक सुद्धा रुपया ठेवत नाही कावे.
अगं तिकीट घेत होते मी.
जारला ना,
कावे कावे, मला लय काम आहे, माझ्या डोक्याला लय टेन्शन आहे त्या पैशा पाय.
जारला मी सुट्ट पैसे त्या बाबा कमवत नाही.
माझ्या डोक्याला इतकं टेन्शन आहे का ना त्या पैशामुळं की मला असं वाटायला लागलं माझं डोकं फोडून घ्यावं.
अशी करते तो तिथं बोर्डावर पाच, शांत बस, 5-5 रुपये ठोका ठेवलेला जार भराय आपल्याला लागतंय.
अगं पैसे नाहीत ग. मी नाही घेतलं बा तिथलं पैसे.
छकुली दिदी म्हणली की तू माझं 20 रुपये नाही तर का घेतलं म्हणून तू घेतलं.
अगं ते नाही घेतलं मी माझं होतं ते घेतलेलं.
पण ते 5-5 रुपये आपल्याला मिळत नाही बाळा, जारला ठेवायचं असतंय.
पण बोर्डावर तर मी घेतलंच नाही तर.
तू 1 रुपया ठेवत नाही ती 1 रुपया. ह्यांना पैसे म्हणजे खेळत वाटत ह्यांना काय कर कामाला लाव, शाळा सोडा आणि कामाला लाव म्हणजे कळतंय मग.
अगं पण किती ग माझा जीव तुटतोय यांना खायला प्यायला ही ती आणायचं म्हणल्यावर किती एक एक अगं पाण्याला 5 रुपये नसलं तर पार सगळं बंद पडतंय का नाही? तेव्हा त्या पोरीनं उचलली ती भांडी, उचलली का नाही?
अगं चहा पित होते मम्मी, ना तर मी उचलणार होते की ग.
लय रगील साहेब पोरगी तुझी काय काय पण म्हण. काय नाही 1 रुपया ठेवत नाही. हा सोबत सोबत चल गरज आहे का?
सोबत बी जायचंय काय? सोबत बी लागतंय.
लाईट गेली की
जाऊ दे आता.
कामाला लाव कामाला, शाळा सोडा आता ह्यांची.
आणि शाळा बंद आतापासनं.
म्हणजे पैसेच महत्व, जे कमवतंय त्याला कळतंय ग.
हा, ज्याला कमवायची बारी असते ना त्यालाच कळतं.
5-5 रुपये अगं कमवतोय माणूस ग. लय लय उन्हात तानाचं काय.
तर चला, लाईट गेली आता, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.